भागात तसं आमच्या भागातलं बोलतो, तिकडचं आमच्याकडचं. काय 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 गावात माणसंच असे असते ना, ते का नरकाला जाण्याकरता जन्माला आले का काय कुणास ठाव. काहीच्या खिशातच काडीची पेटी राहते, संगच राहते. त्याला गाव हिजलेलं चालतच नाही. गाव हिजलेलं दिसलं पेटवलं. हे गाव पेटवणाऱ्यांनी आधी आपली गरज सुधरवा. अरे येऊ द्या ना गावाला एकत्र कधीतरी, होऊ द्या गावचा विकास, हे तरी बरे. काहीच्या गळ्यातच खलबता राहतो, दिवसभर दुसरं कामच नाही, फक्त कुटायचं. मला म्हाताऱ्या माणसाच्या गप्पा ऐकायचा नाद आहे जरा, मी चोरून ऐकत असतो. पारावर जर बसले अशा पुड्या सोडिते, काही आणते ते. एक जण तर म्हणे, आबा आमुषाची रात 10 10:30चा टाईम, आणि आपला पूल नाही का पूल, पूल त्या पुलाजवळ मांजर होय, बोक्या होय, बैल होय, करडू होय. आणि एकदा तर भलं मोठं असं काळं खप, काहीच दिसेना. बरं झालं माझ्या हातात गज होता, वा रे गजा. दुसरा माणूस भीत ना तिथे गेल्यानंतर, ते काही पुड्या सोडिते. दुसरा तर म्हणे, अये हे काहीच नाही, आपल्या मळ्यातली रामकाठी पाहिले का रामकाठी, त्या रामकाठी खाली एक दिवस असे लांब लांब केस झाडीत झाले झाडीत झाडीत. दुसरा म्हणे, अय देव असल देव, तिकडं त्यांना प्रवरा नदी सोडली, चंद्रभागेचं वाळवंट सोडलं, याच्या रामकाठी खाली कायला मरायला काशी करायला देव जाईल, ते काही पुड्या सोडिते. मग सकाळी सकाळी पांडवाची नावं बरं का, पांडव प्रातस्मरणीय, जीवाला लाभ होतो. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
आणि मग कौरव पांडवाचं युद्ध ठरलं. अर्जुनाने जर कर्णाच्या रथाला बाण मारला तर कर्णाचा रथ 1000 योजन मागे जायचा, आणि कर्णानं अर्जुनाच्या रथाला मारला, वा वा काय टायमिंगवर बाण सुटला. तर अर्जुनाचा रथ किती मागे जात होता,
जातच नव्हता.
फक्त जागेवर हलायचा. अर्जुनानं बाण मारला का 1000 योजन कर्णाचा गेला, देव काहीच बोलत नव्हता. पण कर्णानं बाण मारला आणि अर्जुनाचा रथ हलला का देव म्हणायचा शाबास कर्णा. अर्जुन म्हणे, यार काय तू त्याच्या रथाचं अंतर पहा आणि माझ्या रथाचं पहा, तू का काय फुटला बिटला का काय?
देवा त्याचा रथ कुठे? देवाने सांगितलं अर्जुना तू अजूनही पाठीमागे नेऊन घातला कर्णाचा रथ, त्यात नवल नाही, कारण त्याच्या रथावर कर्ण एकटा आहे. पण तुझा रथ जो हलतो ना, तुझ्या रथावर तू एकटा नाही, जगाचा दाब तुझ्या रथावर आहे. कर्णाची शक्ती इतकी विशाल आहे, जगाच्या दाबाला हलवते. कोण आहे? ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत तो शंकरो, सारथी शारंग धरू अर्जुने सिगा. कोण आहे हा? ध्वजस्तंभावरी वानरू कोण आहे? म्हणे मूर्तिमंत शंकरू. एवढा दाब तुझ्या रथावर आहे, पण कर्णाची शक्ती विषय. माझा भाग एवढाच होता फक्त. हनुमंतराय महादेवाचा अवतार आहे. हनुमंतरायानं साधना कोणती केली हे पाहत होतो आपण. हनुमंतरायापासून शिकायसारखी गोष्ट एक विषय निघाला त्या बाबाच्याच दरबारात आहे. पहिली गोष्ट हनुमंतरायाकडून एक शिकायचं, नामचिंतन करत असताना लय प्रचार करायचा नाही. एवढं नामचिंतन केलं, एवढं नामचिंतन केलं, पंढरपूरला जाऊन आल्यावर लय दांगोडा करायचा नाही गावात. पंढरपूरला गेलो, पंढरपूरला गेलो, गेलं पुण्य सांगत कशाला फिरला. तीन गोष्टी माणसानं झाकायच्या. कोणत्या कोणत्या तीन झाकायच्या? त्या मावशीला म्हण डोळे उघडे ठेवा आणि एवढंच ऐका, डोळे नका झाकू. तीन गोष्टी झाकायच्या कोणत्या? पाठीमागं तिकडं. हा काय मजा आहे, काय मजा आहे. अहो एवढी लाइटिंग, एवढा मोठा मांडव, एवढ्या पॉवरफुल ट्यूबलाईट, एवढी चांगली सिस्टीम, एवढे चांगले वाजवणारे, एवढे चांगले गाणारे, एवढे चांगले म्हणणारे, एवढे चांगले चोपदार, एवढ्या बाया, एवढे माणसं, एवढे पोरं, एवढ्या म्हाताऱ्या, एवढा म्हातार, एवढा दांगडो, एवढा गोंधळ, एवढा गर्दान, याच्या झोप काय डेरिंग राव त्या मावशीची. तुम्ही मनावर घेऊ नका, तुमचं निमित्त केलं आणि फवारणी करून घेतली. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
ऐका ऐका, तीन गोष्टी झाकायच्या हनुमंतरायापासून शिकायचं. कोणत्या कोणत्या तीन? एक साधना, दोन संपत्ती आणि तीन संबंध. या तीन गोष्टी झाकून ठेवा. ज्याला मोठं व्हायचं ना त्याने जीवनात या तीन गोष्टी झाकायच्या. साधना झाकायची, संपत्ती आणि साधना. नामचिंतन केल्यावर प्रचार करू नका भक्तीचा. साधनेचा प्रचार केला तर साधना भ्रष्ट होते. संपत्तीचा प्रचार कराल तर संपत्ती नष्ट होते. आणि तुमचे कोणाबरोबर कसे संबंध आहे हे जर सांगत फिराल तर संबंध टिकत नाही. तीन गोष्टी झाकायच्या. मला वाटतं याच तत्वाची ज्ञानोबा आहे. ज्ञानोबा आहे ना, ज्ञानेश्वरीमध्ये ओवी टाकली एक गोड. परमार्थ हा झाकून असावा.
नाना कृषी वळू आपुले, जे पांघरवी पेरिले तैसे झाकिले पदरे दान पुण्यगा. शेतकरी शेतामध्ये पेरतो आणि पाठीमागे एक जण काय करतो, असा उखरीत चालवतो ना, त्याला रासनी म्हणतात. काही भागात राख्या म्हणतात, काही भागात लोड म्हणतात, काही भागात फळाटी म्हणतात, पण सगळ्याचा अर्थ एकच घ्यायचा, झाकणे. झाकलं का उतार चांगला होतो, हे ज्ञानोबरायाचं मत आहे. परमार्थ हा झाकून उघड्यावर नाही. समर्थांचं तेच मत आहे, अभ्यासी प्रगट व्हावे नाही तरी झाकून असावे, प्रगट होऊन नासावे हे तो बरे नव्हे. त्याच तत्वाचे हनुमंतराय. हनुमंतराय ज्या वेळेला आई साहेबाचा शोध करायला जातात, प्रभू रामचंद्राच्या समोर हनुमंतरायाला आणण्यात येतं आणि सांगितलं बाकीच्यांनी की प्रभू हनुमंताचा सत्कार करायचा. म्हणे का? 400 योजनचा समुद्र तरून गेलाय. प्रभू विचारतात, हनुमंता तुझा सत्कार. म्हणे का? समुद्र 400 योजनचा. हनुमंतराय सांगतात, जलधी लांगी गया अचरज नाही. काय आश्चर्य आहे, कशामुळं? तुमची कृपा मेली मुद्रिका मुख माही. तुमच्यामुळं तरलो प्रभू, माझं काहीच नाही. स्वतःला झाकतात. एक बोलू का, प्रचारानं माणूस मोठा होतो की नाही मला सांगता येणार नाही. कर्म चांगले ठेवा, झाकल्यानं माणूस मोठा होतो. हे शास्त्र आहे. कर्म चांगली असेल तर झाकल्यानं माणूस मोठा झाल्याशिवाय राहत नाही. चला, हनुमंतरायाला ज्या वेळेला आता प्रभू हुशार अटकवला हनुमंताला, का रे मुद्रिकेनं तरला, मग मुद्रिका कोणाला दिली? सीतामाईला. परत कसा आला? पण हनुमंतराय बुद्धिमताम वरिष्ठम, सांगितलं जाताना तुमची मुद्रिका, येताना माझ्या आईचा चुडामन होता, माझं काहीच नाही, त्याच्यावर तरलो प्रभू. आता ज्या वेळेला बिभीषणाच्या महालामध्ये जातात हनुमंतराय, बिभीषणानं हात धरला, रसिक आहे कथेचे हनुमंतराय, कथेचे रसिक आहे. हात धरला बिभीषणानं, मला रामकथा सांगा. असली कथा केली. आमचे पंकज दादा बसले, बरोबर ना पंकज दादाच ना? असली कथा केली, बिभीषणाच्या डोळ्यात भाव अश्रू आले. आणि जाताना बिभीषण बोलला देखील का इतकी कथा चांगली करतो, एवढा मोठा कथाकार आहे आणि अजून नाही, एवढा मोठा असून, अरे आता सध्या एकच Kirtan पाठ करते, सगळे चॅनल फिरते, ग्रुपला टाकल्या जातं. आता आजची सेवा कुठं, उद्याची सेवा कुठं, परवाची सेवा कुठं, मला यातलं एक गणित नाही कळालं अजून. तुम्ही असं दाखवता का तुम्ही मोठे, आणि असं जर दाखवत असाल तर संत कवी महिपती महाराज सांगतात, सर्वज्ञ जे का होती ते स्वमुखे कीर्तीना वर्णिती. स्वतःच्या तोंडाना मोठेपणा सांगणारा मोठा नसतो, तो फसव्या असतो. म्हणून हनुमंतराय, ऐका ऐका, लई गोड प्रसंग आहे.
म्हणले इतकी गोड कथा केली, तुझा फोन नंबर दे, जर कोणाला कथा घ्यायची असेल लंकेत तर देत जाईल तुझा फोन नंबर. सांग फोन नंबर, नाव सांग. हनुमंतराय म्हणे मला नाव नाही. हनुमंतरायाला नाव नाही बरं का, तुम्ही म्हणाल अभ्यासपूर्वक ही गोष्ट बोलतोय. मग हनुमान केशरी नंदन, अंजनी सूत, हे काय आहे? हे गुण नाव, स्वरूप नाव आहे हनुमंताला. हनुमंताला नाव नाही. बिभीषण विचारतो हनुमंता नाव नसण्याचा पहिला फायदा. हनुमंतराय सांगतात कोणतीच केस होत नाही, कारण पोलीसवाले काय लिहितात? अज्ञात. आणि दुसरी गोष्ट, नावच नाही तर नावाकरता करण्याचा प्रश्नच उरतो कुठं, नावच नसेल तर. बिभीषण हनुमंत नाही नाही मला तुझं नाव घ्यायचंय. राग आला हनुमंताला, हात धरला बिभीषणाचा, प्रभू रामचंद्राच्या फोटोच्या समोर नेलं आणि हनुमंतराय सांगतात बिभीषणा तुला जर नामच घ्यायचं असेल तर ह्या सुंदराचं घे, बंदराचं कशाला घेतो? झाकलं स्वतःला. ऐका आता, जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. हे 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 नाव आहे, माझं कशाला नाव घेतो? शेवटचा विषय विचारला हनुमंताला प्रभूने, खरं सांग हनुमंता लंका कुणी जाळली? हनुमान सांगतो प्रभू एवढी गर्दी होती, मला काय माहिती कोणा जाळली एवढ्या गर्दीत. अरे पण टीव्हीला तर खाली पट्टी तुझ्याच नावाची चालली होती. हनुमंत सच बता हनुमान, लंका किसने जलाई? मैंने नहीं जलाई. फिर किसने जलाई? आपको पता है प्रभु, फिर भी बता हनुमान लंका किसने जलाई? सुनने का आपको? बोले हाँ सुनने का. बता लंका किसने जलाई? हनुमान सांगतो प्रभु लंका मैंने नहीं जलाई. फिर किसने जलाई? लंका तो रावण के पाप ने जलाई, लंका तो सीता के श्राप ने जलाई, लंका तो मेरे बाप ने जलाई. मी कुठंच नव्हतो प्रभू. झाकलं स्वतःला. आज प्रभू रामचंद्र असा आशीर्वाद देतात हनुमंताला, हनुमंता एवढं मोठं काम केलं आणि स्वतःला झाकलं, इतकं नामचिंतन करतो तरी स्वतःला झाकून ठेवतो, एवढे काम करतो मोठाले तरी स्वतःला झाकून ठेवतो. आज हा प्रभू रामचंद्र तुला आशीर्वाद देतो, जगाच्या पाठीवर माझ्यापेक्षा तुझी जास्त मंदिरं असतील हनुमंता. झाकल्यानं माणूस मोठा होतो, प्रचारानं नाही. विठाला विठाला.
विठाला.
विठाला विठाला विठाला.